संजय वाघ, संजय वाघ सेक्रेटरी म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेना.
नम- नमस्कार, आपल्यासोबत आहेत म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेनेचे सरचिटणीस संजय वाघ. आपण त्यांच्याशी संवाद साधतो. सर नमस्कार, स्वागत आहे आपलं. नेमक्या काय मागण्या आहेत आणि या मागण्या अ, सरकारी दरबारीमध्ये मागील काही वर्षापासून रखडलेल्या आहेत, तर अडचण काय आहे या तुमच्या मागण्या मान्य करण्याकरता प्रशासनाकडून दुर्लक्ष करण्यात येतं?
खरी बरोबर गोष्ट आहे की माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीला वंदन म्हणून सतरा तारखेला आम्ही आझाद मैदान येथे हे आंदोलन केलेलं आहे. हे आंदोलन जे आहे हे आंदोलन जे आहे म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेनेने या सार्वजनिक आरोग्य खात्यामध्ये जे राष्ट्रीय आरोग्य भवन आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठे ठेकेदार नेमलेला नाही, पण आमच्या मुंबई महापालिकेने ठेकेदार नेमला आणि ठेकेदाराने एवढी छळवणूक केली या महिलांची की आर्थिक लूट केलेली आहे आणि त्याची हुकुमशाही चालू होती. कधी महिलांना ठेवायचं, कधी काढायचं. पन्नास महिलांना प्रसूती रजा दिलेली नाही, वेतनवाढ नऊ वर्ष झाले दिलेले नाही, पी एफचे पैसे भरले की नाही भरले तेही कळत नाही, विम्याचे पैसे अठरा सोळाशे रुपये प्रमाणे त्याने लाखो रुपये आमच्या महिला कर्मचाऱ्यांकडून जमा केलेले आहेत बेकायदेशीरपणे. खरं म्हणजे राज्य विमा आम्हाला मिळायला पाहिजे होता, त्याकरता आम्ही आंदोलन केलं होतं. आमचा जो आमची जी मागणी मूळ आहे की या मुंबई महापालिकेमध्ये साठ ते सत्तर हजार जागा रिक्त आहेत आणि एन एच एममध्ये जे महिला काम करतात, जे सर्व आरोग्य केंद्रामध्ये, ते यांना महापालिकेच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये रेग्युलर नका घेऊ, पण कॉन्ट्रॅक्टमध्ये जे अकरा महिन्याचा करार घ्या आणि ही मागणी राष्ट्राने यांनी करायलाच पाहिजे. त्यांनी ठेकेदार नेमल्यामुळे त्या आमच्या मुलांच्या नऊ वर्ष त्या ठेकेदारांना आमची लूट केलेली आहे. हा जो ठेकेदार खरं त्याला अटक करून त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे होती, दंडात्मक कारवाई, आणि त्याला अपात्र केव्हाच केलं पाहिजे होतं की आम्हाला जून महिन्यामध्ये आम्ही आंदोलन केलं होतं. दक्षता मॅडम बोलत होती डॉक्टर की दोन दिवसात आम्ही त्याच्यावर कारवाई. आता पण आता आम्ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना पत्र दिलं, माननीय आरोग्यमंत्री प्रकाशजी आबिटकर यांना पत्र दिलं, आपले आरोग्य भवनच्या त्या देशमुख मॅडम त्यांना पत्र दिलं, महापालिकेच्या आयुक्तांना पत्र दिलं आणि त्या सतत त्यांना आम्ही मागणी करतो कारवाई करा, आंदोलन करणार म्हणून कारवाई करा, पण त्यांनी न लक्ष दिल्यामुळे आज सतरापासून आम्ही आज आंदोलन तिसरा दिवस आहे.
Audio Jungle. Audio Jungle.
Audio Jungle. Audio Jungle.